ड्रीम होम प्रॉपर्टी एक्स्पोचे मोठ्या उत्साहात उद्घाटन. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या हस्ते झाले उद्घाटन. क्रेडाई सांगली आयोजित ड्रीम होम प्रॉपर्टी एक्स्पो 2024 या वास्तू प्रदर्शनाचे उद्घाटन सांगली येथील कल्पद्रुम ग्राउंड येथे सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून क्रेडाई नॅशनलचे उपाध्यक्ष सुनील फुरडे तसेच क्रेडाई महाराष्ट्राचे सचिव विद्यानंद बेडेकर आणि सहसचिव रवींद्र खिलारे पवार आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे स्वागत क्रेडाई सांगलीचे अध्यक्ष जयराज सगरे यांनी केले व क्रेडाईच्या वतीने चालू असलेल्या कार्याचा आढावा घेतला. एकाच वेळी सांगली आणि मिरज अशा दोन्ही ठिकाणी दिनांक 16 फेब्रुवारी 2024 ते 19 फेब्रुवारी 2024 या कालावधीत सांगलीमधील प्रॉपर्टीसाठी कल्पद्रुम ग्राउंड, नेमिनाथ नगर, सांगली व मिरजमधील प्रॉपर्टीसाठी अहुजा लॉन, मिशन हॉस्पिटलजवळ, पंढरपूर रोड, मिरज येथे ड्रीम होम 2024 या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले असून या प्रदर्शनामध्ये बांधकाम प्रकल्प याबरोबरच बँक, फायनान्स कंपनी, बांधकाम साहित्य, गृह सजावट साहित्य विक्री करणाऱ्या कंपन्यांचे 150हून अधिक स्टॉल उभारण्यात आले आहे. तसेच गेल्या 23 वर्षापासून क्रेडाईच्या वतीने प्रॉपर्टी एक्स्पोचे आयोजन करण्यात येत आहे. यावेळी राज्याचे माजी उपाध्यक्ष दीपक सूर्यवंशी, क्रेडाई सांगलीचे अध्यक्ष जयराज सगरे, उपाध्यक्ष राजेश गंगवानी, सुनील कोकितकर, आनंदराव माळी, समन्वयक उत्तम आर्गे, प्रदर्शन समन्वयक निलेश अग्रवाल, जयेश हरिया, खजिनदार इम्रान मुल्ला, सचिव दिलीप पाटील, सहसचिव धवल शहा, सहखजिनदार रोहन पाटील, संचालक सुनील मालकापुरे, राजित घळसाशी, सुरेश केरीपाळे, राहुल घारगे, सुयश पाटील, नेहा खापरे, राजेश कुलकर्णी, शैलेश पवार, प्रदीप पोद्दार, रोहित ओमासे, तात्यासाहेब खोत, प्रमोद तात्या शिंदे, DB Shinde यांच्यासहित क्रेडाई सांगलीचे सर्व सभासद उपस्थित होते. सचिव दिलीप पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले.
ऑनलाईन होणार आहे. अशा माध्यमातून आणि येणाऱ्या कार्यकाळामध्ये IT park असेल किंवा इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट जी होणार आहे, तर या सगळ्याचा जर विचार केला तर सांगली येणाऱ्या साधारणपणे 5 ते 10 वर्षामध्ये निश्चितपणानं मेट्रो सिटी होईल असा आम्हाला क्रेडाई सांगलीचे सदस्य म्हणून विश्वास वाटतो. आणि या साधारणपणे 1980 ते 2024पर्यंत साधारणपणे 61-62 ॲव्हरेज रेसिडेन्शियल प्रॉपर्टीचा साधारणपणे 3,500-4,000 रुपये जर असेल तर येताना साधारणपणे 5 वर्षामध्ये तो रेट साधारणपणे सांगलीचा 7,000च्या वरती जाईल असा मला विश्वास वाटतो. त्यामुळं आजची हीच योग्य वेळ आहे की तुम्ही रिअल इस्टेटमध्ये सर्वसामान्यांनी गुंतवणूक केली पाहिजे, कारण येणाऱ्या 5 वर्षामध्ये तुम्हाला ही गुंतवणूक निश्चितपणानं डबल करून देईल असं मला विश्वास वाटतो.
बंधू पत्रकार भाईंना सर्वांना नमस्कार. मी सुरुवातीला मी दिलगिरी व्यक्त करतो की मला थोडा उशिरा झालेला होता, दुसरा एक कार्यक्रम होता आणि नंतर सुद्धा एक कार्यक्रम असल्यामुळे थोडा मी जास्त ठेवावा. कारण असं आहे की आपण लोकांना आपण एक होम देतोय, एक घर देतोय, तर इथपर्यंत चांगलं आहे, परंतु हे अफोर्डेबल असलं तर आणखीन लोकांना, जास्ती लोकांना पण फायदा देऊ शकतात. पण याचा अर्थ असं नाही की आपला प्रॉफिटेबिलिटी असतील किंवा आपला बाकीचा जे रेट ऑफ रिटर्न्स आहे त्याच्या कन्सिडर करू नये असं माझं मत नाही आहे. परंतु असं करताना घेऊन आपण सर्वांनी ती चाललं पाहिजे असं मला वाटतं. मला इथे बोलवलं त्याबद्दल मी सर्व क्रेडाईच्या टीम बोथ सांगली अँड मिरज त्याला मी माझ्या मनापासून आभार व्यक्त करतो. Thank you. Namaste, Jai Hind.
उपस्थित सांगलीचे लाडके जिल्हाधिकारी दयानिधी सर यांचं देखील मी इथं स्वागत करतो. त्यानंतर क्रेडाई नॅशनल व्हाईस प्रेसिडेंट आमचे मित्र सुनीलजी फुरडे सर, क्रेडाई महाराष्ट्र सचिव श्री विद्यानंदजी बेडेकर सर, क्रेडाई सांगली अध्यक्ष श्री जयराजजी सगरे साहेब, क्रेडाई सांगली सचिव दिलीपजी पाटील, क्रेडाई सांगली व्हाईस प्रेसिडेंट राजेश
असणं हे फार गरजेचं आहे. आणि याचसाठी खरं क्रीडाई शहराच्या लेवलला असेल, स्टेट लेवलला असेल किंवा नॅशनल लेवलला आम्ही काम करतो. तो क्रीडा आहे तो भरोसा आहे. त्याचं सांगण्याचं तात्पर्य असं की क्रीडाईच्या सभासदाकडे जर तुम्ही घर घेतलं तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण जाणवणार नाही. खरं तर कोणताही व्यवसाय करायचा असेल तर त्याला एक ठराविक प्रकारचं क्वालिफिकेशन घ्यावं लागतं. वकिली व्यवसाय करायचा असेल तर आपल्याला LLBची डिग्री घ्यावं लागेल, architect.
Bank, H Poly, Vardhman Tiles and Light, Metal Steel, South Indian Kitchen, Jal Bath Beating या सर्वांचा उल्लेख इथे करणे क्रमप्राप्त ठरते. या सर्व कंपनीचे प्रमुख आणि त्यांचे अधिकारी वर्ग तसेच कर्मचारी यांचे विशेष आभार.